अमेरिकेच्या लॉस एंजलिसच्या भीषण आगीनंतर सर्वात मोठ्या बॅटरी स्टोरेज प्लांटमध्ये भीषण आग लागल्याचं कळत आहे आणि त्यामुळे हजारो नागरिकांना परिसर रिकामा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सॅन फ्रान्सिस्कोपासून दक्षिणेला सुमारे सव्वाशे किलोमीटरवर बॅटरी स्टोरेज प्लांट आहे आणि या प्लांटमध्ये हजारो लिथियम बॅटऱ्या सुद्धा आहेत. या बॅटऱ्यांना आग लागली आणि त्यानंतर सुमारे पंधराशे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. उत्तर कॅलिफोर्नियामधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकचा काही भाग बंद करण्यात आला आणि गुरुवारी दुपारी ही भीषण आग लागल्याचं कळतंय. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा सोमवारी पार पडणार आहे. कडाक्याच्या थंडीमुळे तो सोहळा मैदानाऐवजी युएस कॅपिटल हिल म्हणजे संसदेमध्ये होणार आहे आणि मागील चाळीस वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा शपथविधी सोहळा संसदेमध्ये होणार आहे. ट्रम्प यांच्या शपथविधीच्या वेळी तापमान उणे सात अंश सेल्सिअस राहील अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. देशामध्ये आर्क्टिक बर्फवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे अशी पोस्ट सुद्धा ट्रम्प यांनी केल्याचं पाहायला मिळालं. अमेरिकेच्या लॉस एंजलिसमधील आगीमधील पीडितांच्या मदतीसाठी प्रो स्पोर्ट्स टीम सरसावलेला आहेत आणि लॉस एंजलिसमधील डझनभर व्यावसायिक क्रीडा संघांचा यामध्ये समावेश सुद्धा आहे. हे खेळाडू बेघर झालेल्या रहिवाशांना वैयक्तिक स्वच्छता किट, कपडे, शालेय साहित्य आणि इतर दैनंदिन साहित्य वितरित करतायत आणि शुक्रवारी डॉजर स्टेडियम, सोफी सेंटर आणि शहरामधील व्ही एम ओ स्टेडियममध्ये मदत निधी गोळा करण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. स्थलांतरित केलेल्या कुटुंबांशी सुद्धा यावेळी संवाद साधण्यात आला. रशियाने शनिवारी पहाटे कीववर केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. कीवच्या जिल्ह्यावर हा क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये अनेक गाड्यांना आग सुद्धा लागली. पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांचं नुकसान झालं आणि त्यामुळे एकीकडे पाण्याची टंचाई जाणवते तर दुसरीकडे पूरस्थिती निर्माण झाल्याचं दिसतंय. प्रशासकीय इमारतींसह बिझनेस सेंटर, मेट्रो स्थानक आणि एका दुकानाचा सुद्धा यामध्ये नुकसान झाल्याचं कळतंय. अग्निशमन दलाच्या जवानांना निवासी इमारतीला लागलेल्या आगीवर नियंत्रण सुद्धा मिळवलेलं आहे. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनी ई एल एन बरोबर शांतता करार रद्द झालेल्या परिसराचा दौरा केलाय. कोलंबियाच्या ईशान्येकडील भागामध्ये नुकताच एक रहिवा हिंसाचाराची घटना घडलेली होती आणि या हिंसाचारासाठी बंडखोर गट नॅशनल लिबरेशन आर्मीला जबाबदार धरण्यात आलेलं होतं. त्यानंतर या बंडखोर गटासोबत सुरू असलेली शांतता चर्चा एका वर्षामध्ये दुसऱ्यांदा स्थगित झाली. या गटाशी संवाद प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे आणि या शांततेची इच्छा नाही असं सुद्धा शब्दांमध्ये एक्सपोज करत राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनी टीका करत म्हटलंय.
अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. शी जिनपिंग यांच्याशी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती ट्रम्प यांनी सोशल मीडियावर दिली आहे आणि यामध्ये व्यापार, ड्रग्ज आणि टिकटॉक सारख्या मुद्द्यांचा सुद्धा समावेश होता. ट्रम्प येत्या वीस जानेवारीला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत आणि विशेष म्हणजे ट्रम्प यांच्या शपथविधीच्या एक दिवस अगोदर अमेरिकेमध्ये टिकटॉकवर बंदी घालण्यात येणार आहे असं कळतंय. रशिया आणि इराणनं नुकतीच एका लष्करी करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारामुळे संपूर्ण पाश्चात्य जगाची चिंता वाढलेली आहे. इराणचे अध्यक्ष मसूद यांनी शुक्रवारी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट सुद्धा घेतली आहे. या बैठकीमध्ये दोनही नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाली आणि यावेळी दोनही देशांच्या राष्ट्राध्यक्षांनी वीस वर्षांच्या लष्करी करारावर स्वाक्षरी केल्याचं कळतंय, ज्यामुळे या दोनही देशांच्या सहकार्याची नवी दिशा निश्चित झालेली आहे. रशिया आणि इराण पाश्चात्य देशांच्या आर्थिक निर्बंधांचा सामना एकत्र करणार आहे. इस्रायल सरकारनं हमाससोबतच्या शस्त्रसंधी कराराला मंजुरी दिल्याचं कळतंय आणि ओलिसांची सुटका, गाझा संघर्ष थांबवण्यासाठी इस्रायल सरकारनं या कराराला मंजुरी दिली आहे. हा युद्धविराम करार कतार आणि अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे झाल्याचं कळतंय. मात्र नेतन्याहू यांनी शेवटच्या क्षणी करारामध्ये त्रुटी असल्याचं सांगितलं, त्यामुळे तो एक दिवस रखडला गेला होता आणि गाझामध्ये मागील पंधरा महिन्यांपासून सुरू असलेलं युद्ध संपुष्टात आणण्याच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या कार्यकर्त्यानं कार्यालयानं शनिवारी सहा तासांहून अधिक काळ यावर चर्चा केली आहे. इस्रायल आणि हमासमध्ये नुकतीच शस्त्रसंधी झालेली आहे आणि या शस्त्रसंधीमधील अटींची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुद्धा करण्यात येणार आहे. संघर्षावेळी दुरावलेल्या नातेवाईकांच्या भेटीची शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यामुळे ओलीस ठेवलेल्यांची, युद्धबंदी असलेल्यांची सुद्धा सुटका होणार आहे. त्यामुळे रामलला लगतच्या काफर नीमा गावामधील अताया कुटुंबाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. उद्याचा रविवार त्यांच्यासाठी खास आहे, कारण की त्यांचा मुलगा ओसामाचा वाढदिवस आहे, ज्याचं नाव या मुक्त होणाऱ्या कैद्यांच्या करारातील यादीमध्ये आहे. दक्षिण कॅरोलिनामध्ये न्यू मेक्सिको पोलीस अधिकाऱ्याच्या कारची चोरी आणि हत्येच्या गुन्ह्याची कबुली एका व्यक्तीनं दिल्याचं कळतंय. शुक्रवारी न्यू मेक्सिको राज्याच्या पोलीस अधिकाऱ्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि इराणच्या तेहरानमधील सर्वोच्च न्यायालयावर शनिवारी एका हल्लेखोरानं गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये दोन न्यायाधीशांचा मृत्यू तर एका न्यायाधीश जखमी झाल्याचं पाहायला मिळालं. दोनही मृत न्यायाधीश सुरक्षा आणि दहशतवाद तसंच हेरगिरीशी संबंधित खटल्यांची सुनावणी करत होते. दोघांवर गोळीबार झाला आणि त्यानंतर हल्लेखोराने आत्महत्या केल्याचं कळतंय. या घटनेमध्ये आणखी एक न्यायाधीश मृत जखमी झालेला आहे आणि मृत न्यायाधीश वरिष्ठ न्यायमूर्तींपैकी होते. त्यांनी अनेक गुन्हेगारांना फाशीची शिक्षा सुनावल्यामुळे दोघांची ओळख जल्लाद अशी झालेली होती. तर हल्लेखोर हा न्याय विभागाचा कर्मचारी होता असं सुद्धा उघडकीस आलं.
नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रस्तावित शुल्काला कॅनडा प्रतिसाद देणार असल्याचं कॅनडाचे मावळते पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी शुक्रवारी सांगितलं. कॅनडा अमेरिका व्यापारी संबंध हा जगाचा हेवा आहे आणि आमचा असा विश्वास आहे की कॅनेडियन आणि अमेरिकन यांनी ते मजबूत करण्यासाठी एकत्र काम करणं हा सर्वोत्तम मार्ग आहे, असं सुद्धा ट्रुडो यांनी ओंटारियो इथं कॅनेडियन वाहन निर्मात्यांच्या प्रतिनिधींसमवेत गोलमेज बैठकीत म्हटलं. युरोपियन युनियनचे आपत्ती व्यवस्थापन आयुक्त लहबीब यांनी शुक्रवारी दमास्कसला भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी सीरियासह युद्धाची झळ बसलेल्या शेजारील देशांसाठी दोनशे पस्तीस दशलक्ष युरोच्या पॅकेजेसची घोषणा केली आहे. सीरियाच्या राष्ट्राध्यक्षपदावरून बशर असद यांची हकालपट्टी झाली आणि त्यानंतर युरोपियन युनियनचे वरिष्ठ आयुक्त लहबीब यांचा हा पहिलाच दौरा आहे. देशाचे नवे नेते अहमद अल शरा यांनी सुद्धा लहबीब यांनी यावेळी त्यांची भेट घेतली आहे. निवाऱ्यासह अन्न, स्वच्छ पाणी, आरोग्य सेवा, शिक्षण या मूलभूत गरजांसाठी हा निधी देण्यात येणार आहे. अमेरिकेच्या अर्थमंत्री जेनेट एलन हॅकिंगच्या बळी ठरलेल्या आहेत आणि चीनी हॅकर्सनी त्यांच्या कम्प्युटरमधून संवेदनशील डेटा सुद्धा चोरलाय. हॅकर्सनी यूएस ट्रेझरी सेक्रेटरी यांच्या कम्प्युटरवरून किमान पन्नास फाईल्स ॲक्सेस केल्याची माहिती आहे आणि येलेन यांच्यासह त्यांचे सहाय्यक उपसचिव वॅली ॲडेमो आणि कार्यवाहक ब्रँड स्मिथ यांचं सुद्धा कम्प्युटर्स चीनी हॅकर्सच्या मोठ्या सायबर हल्ल्याचा बळी ठरले. या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली आहे आणि त्यामुळे सायबर सुरक्षेच्या उपाययोजनांसंदर्भात गंभीर चिंता व्यक्त केली जाते. bangladesh च्या माजी पंतप्रधान sheikh hasina यांनी खळबळजनक वक्तव्य केल्याचं समोर आलं. माझ्या हत्येचा कट रचला गेलेला होता आणि मृत्यू जवळच होता, मी पंचवीस मिनिटांनी वाचले असं वक्तव्य त्यांनी केलंय. दोन हजार चार मध्ये त्यांच्यासह धाकटी बहीण शेख रेहाना यांच्यावर सुद्धा हल्ला करण्याचा कट रचला गेलेला होता आणि एका ऑडिओ संदेशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळालं. ढाकामधील बंगबंधू या लीगच्या नेतृत्वाखाली रॅलीचं आयोजन झालेलं होतं आणि या रॅलीवर ग्रेनेड हल्ला झाला. त्यांनी प्राण वाचवल्याबद्दल ईश्वराचे आभार मानले. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना न्यायालयानं चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आणि त्यानंतर त्यांच्या सुटकेसाठी त्यांच्या समर्थकांनी शुक्रवारी पेशावर शहरामध्ये निदर्शनं सुद्धा केली. इम्रान खान यांच्या पीटीआय पक्षाच्या पेशावरील नेत्या आयशा बानो यांनी या रॅलीमध्ये माजी पंतप्रधानांना बोगस प्रकरणामध्ये चुकीच्या शिक्षा देण्यात आल्याचा दावा केलाय. खान सत्तेमध्ये असताना पैशांच्या बदल्यामध्ये रिअल इस्टेट टायकूनकडून जमिनीची भेट घेतल्याचा आरोप या दाम्पत्यावर आहे.
Legend of the white snake या चीनी लोककथेपासून प्रेरित कंदिलांचा अप्रतिम संच हे यंदाच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. अठरा मीटर उंचीचा हा कंदील डिस्प्ले थ्री डी मॉडेलिंग तंत्राचा वापर करून डिझाईन केलेला आहे आणि सुमारे ऐंशी डिझायनर्स आणि कंदील कामगारांनी पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये हे तयार केलं आहे. यंदाच्या कंदील महोत्सवामध्ये सात खास डिझाईन्स केलेले थीम एरिया आहेत आणि ज्यामध्ये अतिरिक्त मोठ्या कंदिलांचे बारा गट, मोठ्या कंदिलांचे सात गट आणि लहान आणि मध्यम आकाराच्या कंदिलांचे दोनशेहून अधिक गट एकत्र काम करून एक सुंदर दृश्यानुभव निर्माण केला जातोय. इलॉन मस्क यांनी टेक्सासमधील स्पेसएक्सच्या स्टारबेस फॅसिलिटीमध्ये भारतीय उद्योजकांच्या शिष्टमंडळाचं यजमानपद भूषवलेलं आहे. या विशेष मेळाव्यामुळे भारतीय उद्योजकांना मस्क यांच्याशी थेट संवाद साधण्याची आणि कंपनीच्या अत्याधुनिक अंतराळ संशोधन सुविधांना भेट देण्याची संधी मिळाली आहे. शुक्रवारी या भेटीमध्ये स्टारबेसचा दौरा आणि स्पेसएक्सच्या स्टारशिप फ्लाईट सातचं यशस्वी प्रक्षेपण आणि बूस्टर कॅश पाहण्याची संधी होती. अमेरिकेमधील ह्युस्टनमध्ये एक अनोखा आणि धक्कादायक प्रसंग समोर आलाय. पोलीस ठाण्यामध्ये पुरावा म्हणून ठेवलेलं करोडोंचे ड्रग्ज उंदरांनी खाऊन टाकल्याचं समोर आलं. ड्रग्जच्या आहारी गेलेल्या उंदरांना ह्युस्टनमधील पोलिसांनी पकडलेलं आहे आणि पोलिसांनी शेकडे शेकडो प्रकरणं पाहिली आहेत जिथे उंदीर औषधं खाताना आढळून आलेत. ह्युस्टन पोलिसांच्या म्हणण्यानुसार उंदरांनी जप्त केलेल्या अंमली पदार्थांवर इतकं सेवन केलंय की ते व्यसनाधीन होऊ गेले होऊन गेलेले आहेत आणि त्यामध्ये गांजा, कोकेन आणि इतर नशेचे पदार्थ सुद्धा समाविष्ट आहेत. अमेरिकेमधील बत्तीस वर्षीय काईल गोर्डी आतापर्यंत सत्याऐंशी मुलांचे वडील झालेत. एका अंदाजानुसार गोर्डी या वर्षाच्या अखेरपर्यंत शंभर मुलांचा बाप होणार आहे असं कळत आहे. काईल गॉर्डी हे जगामधील सर्वात सुप्रसिद्ध शुक्राणुदाता आहेत. ते आतापर्यंत जगभरातील सत्याऐंशी मुलांचे जैविक वडील बनले. या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार दोन हजार सव्वीस पर्यंत त्याला प्रत्येक देशात एक मूल होईल आणि न्यूयॉर्क पोस्टनुसार गॉर्डी बी प्रेग्नंट नाऊ या वेबसाईटद्वारे त्यांच्या सेवा मोफत देत आहे. स्पर्म डोनेशनच्या माध्यमातून आतापर्यंत जगातील केवळ तीन जणांनी शंभर मुलांचा बाप होण्याचा मान मिळवला आहे. आफ्रिका खंडामधील नायजेरिया हा देश शुक्रवारी ब्रिक्सचा भागीदार सदस्य बनल्याचं कळत आहे आणि नायजेरिया हा नववा अधिकृत ब्रिक्स भागीदार बनलाय. ब्राझीलच्या परराष्ट्र मंत्रालयानं सुद्धा म्हटलंय की जगातील सहाव्या क्रमांकाची लोकसंख्या आणि आफ्रिका खंडामधील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून नायजेरियाचे हितसंबंध इतर ब्रिक्स देशांशी सुद्धा जुळतात. नायजेरियाने ब्रिक्स देशांच्या सहकार्यानं ग्लोबल साऊथ मजबूत करण्यासाठी आणि ग्लोबल ऑर्डर सुधारण्यासाठी प्रयत्न केल्याचंही दिसलं.
आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या विकास दराचा अंदाज वर्तवला आहे. यावर्षी भारताचा विकास दर सर्वाधिक सहा पूर्णांक पाच टक्के राहील, तर पाकिस्तानचा तीन टक्के राहील. एकूण जगाचा विकास दर तीन पूर्णांक तीन टक्के असल्याचं या अहवालामध्ये नमूद आहे. दोन हजार चोवीस मध्ये तीन पूर्णांक दोन टक्क्यांच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये तीन टक्के आणि दोन हजार सव्वीस मध्ये चार टक्क्यांनी हा विकास वाढण्याचा अंदाज संचालिका गीता गोपीनाथ यांनी एक्सपोज करत हा अंदाज वर्तवलाय. आणि दुसरीकडे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये भारतीय औद्योगिक क्षेत्राच्या विकासामध्ये अपेक्षेपेक्षा घट झाल्याचं समोर आलंय. युक्रेन आणि रशियामधील संघर्ष अजूनही सुरू आहे आणि या संघर्षामध्ये रशियन सैन्यामध्ये असलेल्या किमान बारा भारतीयांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिलेली आहे. सुमारे अठरा भारतीय अजून सुद्धा रशियन सैन्यामध्ये असून त्यांपैकी सोळा जण अजूनही बेपत्ता आहेत. रशियन सैन्यामध्ये दोनशे सव्वीस भारतीय सेवा देत होते आणि त्यातील शहाण्णव जणांना भारतामध्ये परत आणण्यात आलाय. उरलेल्या भारतीयांना तत्काळ मुक्त करून भारतामध्ये पाठवण्याची मागणी भारताकडून करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये पासष्ट लाख स्वामित्व प्रॉपर्टी कार्डचं वितरण केलं. या कार्यक्रमांमध्ये पंतप्रधान म्हणाले की पाच वर्षांपूर्वी सुरू झालेल्या योजनेअंतर्गत दोन पूर्णांक पंचवीस कोटी लोकांना त्यांनी त्यांच्या घराचा ठोस कायदेशीर पुरावा मिळालेला आहे आणि पूर्वी खेड्यामधील लोकांमध्ये लाखो कोटींची मालमत्ता असून सुद्धा त्याची तिकीट तितकीशी किंमत नव्हती, कारण त्यांच्याकडे कायदेशीर कागदपत्र नव्हती. आता शंभर लाख कोटींहून अधिक किमतींच्या आर्थिक उपक्रमांसाठी हा मार्ग खुला झाल्याचं त्यांनी म्हटलं. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. केजरीवाल नवी दिल्ली परिसरामध्ये प्रचारासाठी गेलेले होते आणि यावेळी काही लोकांनी त्यांच्या गाडीजवळ येत काळे झेंडे दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर या लोकांनी केजरीवालांच्या गाडीवर दगडफेक सुद्धा केली. आम आदमी पक्षानं ट्विट करत भाजपवर हा हल्ला केल्याचा आरोप केलाय आणि भाजपाचे उमेदवार परवेश वर्मा यांच्या गुंडांनी विटा आणि दगडांनी हल्ला केला. प्रचार करू नये म्हणून केजरीवालांना दुखावण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप सुद्धा आपनं केलाय. भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या दिल्लीमधील सत्तर मतदारसंघांमधील विधानसभा निवडणुकांसाठी एकूण एक हजार पाचशे एकवीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी नऊशे एक्क्याऐंशी उमेदवारांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयानं ही माहिती दिली आहे. उमेदवारी अर्जांची छाननी आज होणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख वीस जानेवारी आहे.
पंजाब आणि हरियाणाच्या खनौरी सीमेवरील शेतकरी नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांच्या आमरण उपोषणाचा आज चोपन्नावा दिवस आहे. डल्लेवाल यांना शुक्रवारी रात्री त्यांची प्रकृती आणखी बिघडली आणि त्यामुळे तीन ते चार वेळा उलट्या सुद्धा झाल्या. त्यांनी पाणी पिणं सुद्धा कमी केलंय. शुक्रवारी पंजाब आणि हरियाणामधील शंभरहून अधिक शेतकरी खनौरी सीमेवर उपोषणाला बसल्याचं दिसलं. संघटनेने पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक पत्र लिहिलंय. डल्लेवाल यांच्या प्रकृतीविषयी चिंता व्यक्त करत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायची विनंती या पत्राद्वारे त्यांनी केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून बधाळ गावामध्ये एका गूढ आजाराने मोठ्या प्रमाणात दहशत पसरवली असून सोळा जणांचा यामुळे मृत्यू झालाय आणि अडतीस जण बाधित झाल्याची माहिती. शनिवारी बधाळ गावामधील एका महिलेला संशयास्पद आजाराची लक्षणं दिसू लागली आणि त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तिला दाखल करण्यात आलं. रोगाच्या कारणाविषयी ठोस माहिती नाहीये आणि त्यामुळे लक्षित उपाययोजना राबवण्याच्या प्रयत्नात अडथळा निर्माण झालेला आहे. पुढील जीवितहानी टाळण्यासाठी स्थानिक प्रशासनाला वेळेच्या शर्यतीमध्ये तपास आणि प्रतिबंधात्मक कारवाई तीव्र करावी लागते आहे. हैदराबाद मेट्रोने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला रात्री साडेनऊ वाजता हृदय वाहतुकीसाठी ग्रीन कॉरिडॉरची सोय केल्याचं कळत आहे. या कॉरिडॉरमुळे एल बी नगरच्या हॉस्पिटलमधून लकडी का पूलपर्यंत दात्याच्या हृदयाची जलद वाहतूक करणं शक्य झालंय. या वाहतुकीमध्ये कोणताही अडथळा नाहीये आणि या जीवनरक्षक मोहिमेमध्येच महत्त्वपूर्ण वेळेची बचत सुद्धा झाली आहे. तेरा स्थानकांवर तेरा मिनिटात तेरा किलोमीटरचं अंतर पार करण्यात आलंय. हैदराबाद मेट्रो रेल्वे, वैद्यकीय व्यावसायिक आणि रुग्णालय अधिकारी सर्व उपस्थित डॉक्टरांच्या देखरेखीखाली सूक्ष्म नियोजन आणि सहकार्यामुळे हा प्रयत्न शक्य झाल्याचं कळत आहे. प्रयागराज महाकुंभामध्ये श्रद्धेसोबत अर्थव्यवस्थेचा विशेष संगम सुद्धा पाहायला मिळतोय. पौष पौर्णिमा ते महाशिवरात्री या दीड महिना चालणाऱ्या सोहळ्याला सुमारे चाळीस कोटी भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा वर्तवली जाते. चाळीस कोटी भाविकांच्या आगमनाने दहा लाख लोकांना रोजगार सुद्धा मिळणार आहे. प्रत्येक भक्त सरासरी पाच हजार रुपये खर्च करेल आणि एकूण व्यवसाय सुमारे दोन लाख कोटी रुपये असा होईल असा अंदाज सुद्धा तज्ज्ञ व्यक्त करतायत, वर्तवतायत. जीडीपीमध्ये शून्य पूर्णांक तीन टक्के योगदान होईल. याबरोबरच स्थानिक दुकानदारांचा व्यवसाय सुद्धा वाढण्याची अपेक्षा वर्तवली जाते. प्रयागराज महाकुंभामध्ये मौनी अमावस्येवेळी दहा कोटी भाविक स्नान करतील असा अंदाज वर्तवला जातोय. या मुख्य स्नानावेळी किलाघाट ते संगमापर्यंत बोटी सुरू असतील. पौष पौर्णिमा आणि मकर संक्रांतीच्या दिवशी किलाघाटावरील बोटींची वाहतूक बंद करण्यात आलेली होती आणि याला खलाशांनी सुद्धा विरोध केल्याचं दिसलं. आता चार मुख्य स्नान बाकी आहेत आणि खलाशांचा विरोध पाहता प्रशासनानं माघार घेत मौनी अमावस्येसह चार मुख्य स्नानांना किलाघाट ते संगमपर्यंत बोटी चालवण्यास परवानगी दिल्याचं कळतंय.
बेळगावमध्ये स्वामी समर्थ पालखी परिक्रमा दाखल झालेली आहे आणि अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वतीनं एकवीस नोव्हेंबर रोजी गुरु पुष्यामृत मुहूर्तावर सुरू झालेली पालखी परिक्रमा महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये फिरून ती आज बेळगावामध्ये दाखल झाली आहे, पोहोचली आहे. यंदाचं हे अठ्ठावीसावं वर्ष आहे आणि आज कडोलकर गल्लीमध्ये पालखी आली आणि ही पालखी आल्यावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी सुद्धा केली. रात्री महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा इथं परिक्रमा करून पालखी सव्वीस जून रोजी पुन्हा अक्कलकोटला परत जाणार आहे.